आज आम्ही सर्वजण पंढरपूर तालुक्यातील शेतकरी तहसीलच्या समोर धरणं आंदोलनासाठी, एक दिवसाचं धरणं आंदोलनासाठी बसलेलो आहे. खरं तर चालू वर्षी 13 मे पासून पाऊस चालू झालेला आहे, तो अद्याप पाऊस पडतच आहे. गेल्या 2 महिन्यामध्ये तर अतिशय अतिवृष्टी संपूर्ण राज्यात झाली. त्यामुळे शेतकऱ्यांच्या फळबागा असतील, भुसार पिकं असतील, लहान ऊस असतील, यांचं अतोनात नुकसान झालं. परंतु शासनानं दिपावळीच्या अगोदर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देऊ असं निश्चितपणानं सांगितलं, परंतु अद्याप एकाही शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळालेली नाही. यासाठी आम्ही सर्वजण शेतकरी एक दिवसाचं लाक्षणिक धरणं आंदोलन या ठिकाणी पंढरपूर तहसील कार्यापुढं बसलेलो आहे. या आमच्या मागणीची त्यांनी त्वरित दखल घ्यावी अशी आमच्या शेतकऱ्याच्या वतीनं तहसीलदार साहेबांना आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना विनंती आहे.
आपल्या तालुक्यामध्ये लाखो क्विंटल मकाचं उत्पादन मोठ्या प्रमाणामध्ये होते आणि शासनानं 24 रुपये हमीभाव मकेला दिला असताना आज एकही मकेचं हमीभाव केंद्र कुठेही उघडले गेलेलं नाही. त्यामुळे सध्या बाजारात शेतकऱ्याची मका व्यापारी 1800 ते 1900 रुपये क्विंटलनं खरेदी करतोय. म्हणजे एका क्विंटल मागं 500 रुपयाचा शेतकऱ्याचा तोटा या शासनाच्या दुर्लक्षपणामुळं, निष्काळजीपणामुळं आता होतोय. याला सर्वस्वी जबाबदार तहसील ऑफिस असेल, इथलं प्रशासन असेल, हे जबाबदार आहे. कारण तुम्ही एका बाजूला अतिवृष्टीचे पैसे बी देणार आणि दुसऱ्या बाजूला आमच्या हातात त्यातनं काय किडूक मिडूक उरलं या त्याचं क्विंटल मागं 500-500 नुकसान, म्हणजे ही लय मोठी शोकांतिका आहे. आणि बंडी शेगाव मंडल नुसतं घेतलंय म्हणताय, प्रत्यक्षात एक रुपयाही कुणाला आलेला नाही. एवढी मोठी फसवणूक आहे अक्षरशः. आज शेतकरी हवालदिल झालेला आहे. आम्हाला रोज आंदोलन करायला लागतंय, दररोज एवढ्या समस्या आहेत त्या शेतकऱ्यांच्या. रोज आंदोलन केली तर समस्या संपणार नाही, अशी अवस्था झाली आहे.
या वर्षी पंढरपूर तालुक्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, पाऊस भरपूर पडलेला आहे. त्यामुळे पंढरपूर तालुक्यामध्ये ऊसाचं पीक अतिशय चांगल्या प्रकारे आलेलं आहे. ऊस 25-26 सालासाठी जाणारा ऊस, जो ऊस शेतकऱ्याचा गाळप करण्यासाठी नेला जातोय, तो ऊस कुठल्याही खाजगी कारखान्याच्या खाजगी काट्याच्या काट्यावरून काटा करून गेलेला ऊस सहकार क्षेत्राने म्हणजे कारखानदारांनी गाळप करण्यात यावा आणि